नमस्कार, मी आता वडवणीमध्ये आहे. आपण पाहू शकतो वडवणीमध्ये माझ्यासोबत वडवणीमध्ये वडवणी पोलीस ठाण्यामध्ये कधी काळी पोलीस अधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत असणारे आमचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून यांना आपण पाहतो संतोषजी साबळे सर हे आपल्यासोबत आहेत. एक पोलीस अधिकारी म्हटलं की त्यांचा कार्यकाळ संपून ते दुसऱ्या गावाला गेल्यानंतर कधी कधी पोलीस अधिकाऱ्याच्या ओळखी सुद्धा राहत नाही. परंतु असेही पोलीस अधिकारी आहेत की ज्यांच्या बदलीनंतर अनेक वर्ष त्यांच्या केवळ ओळखीच नाही तर त्यांच्यासोबत जिव्हाळ्याचे संबंध तयार झालेले आहेत, त्यांच्यासोबत मैत्रीचे संबंध तयार झाले, त्यांच्यासोबत कौटुंबिक संबंध तयार झालेले आहेत. असे पोलीस अधिकारी संतोष साबळे सर हे इथं एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले आहेत. वडवणीमध्ये आज एका बँकेचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटनाला विशेष अतिथी म्हणून त्यांचं पत्रिकेवर नाव आहे आणि या कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. विशेष अतिथी म्हणून ते इथं आले. बँकेचं उद्घाटन आताच झालं आणि त्यांची आता भेट झाली. इथं पाहिल्यानंतर आलेला प्रत्येक माणूस हा साहेबांना भेटत होता, त्यांच्या हातात हात देत होता, त्यांच्यासोबत कौटुंबिक हितगुज करत होता. साहेबांमध्ये असं कोणतं गुण आहे, काय आहे हे आपल्याला इथं जाणून घ्यायचंय. साहेब नमस्कार. तुम्ही वडवणीमध्ये कार्यरत होता, इथं चांगली सेवा केल्यानंतर म्हणजे आजही वडवणीमध्ये पोलिसाचं नाव घेतल्यानंतर संतोष साबळे यांचं नाव घ्यावाच लागतं. सर्वसामान्य लोकांना सुद्धा तुमच्या नावाचा दाखला द्यावा लागतो. असं काय काम राहिलं तुमचं वडवणीमध्ये की तुमचं नाव प्रत्येकाला इथं घ्यावं वाटतं? काय लोकांचे अनुभव तुमचे राहिलेले तिथे?
वडवणी जो तालुका आहे तो अतिशय छोटा तालुका आहे आणि इथे सर्वात प्रथम मी प्रभारी अधिकारी म्हणून काम करत असताना सर्वसामान्य जे नागरिक येतात अतिशय फार मोठी अपेक्षा घेऊन येत असतात त्या पोलीस स्टेशनला की आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळावा या दृष्टिकोन समोर ठेवून आपण जर काम जर केलं तर लोकांशी आपले अतिशय चांगले प्रेमाचे संबंध होतात. विशेषतः सर्वात महत्वाची गोष्ट लोकांची अपेक्षा ही असते की ते काय सांगतायत हे जाणून घ्यावं आपण सर्व. आपण जर त्यांचं जर ऐकून जर घेतलं, येणारे जे तक्रारदार जे आहेत त्यांचं जर ऐकून जर घेतलं तर अर्ध दुःख त्यांचं तिथेच कमी होतं आणि त्यानंतर त्यांना आपण जी मदत करतो त्यामुळे त्यांना जी मदत केली जाते ती कायम ते आयुष्यभर लक्षात ठेवतात. विशेषतः जास्तीत जास्त वडवणी तालुक्यामध्ये आपल्याकडे दोन चार विशेष प्रॉब्लेम जे होते ते शेतीविषयक जास्त प्रॉब्लेम होते. त्याच्यानंतर काही गावांमध्ये दारूचा विषय हा एक महत्त्वाचा होता. तर शेतीविषयक जे भांडणं असतात जनरली नात्या नात्यांमध्येच असतात, भावकीमध्ये असतात. आणि आपण जर एखादा जर अधिकारी जर बांधावर जाऊन जर आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह बघू शकतो, ऐकून घेतला तर तो नक्कीच तिथे तो सॉल्व्ह होतो आणि त्याच्यामधून त्या दोन्ही पार्टीचं समाधान होतं आणि यामधून होणारे तंटे जे आहेत ते टळतात. आणि कायम जे आहे ते बांधावरून जे भांडणारे जे भाऊबंदकी आहेत त्यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध निर्माण होतात. आणि कदाचित तोच दुवा असेल की सर्व लोक आजही मला जे आवर्जून आल्यानंतर भेटतात किंवा बोलतात, तर कदाचित तो एक त्याच्यामधला एक धागा असू शकतो की प्रत्यक्ष तिथे जाऊन त्यांच्या कामाची दखल घेणे, याच्यामुळे लोक आजही जोडलेले आहेत.
सर, तुम्ही बऱ्याच वेळा वडवणीमधून जाता, बीडमध्ये तुम्ही एलसीबीला प्रमुख होतात आणि त्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये तुमचं भ्रमण असायचं. वडवणीतून जाताना मी बऱ्याच वेळा पाहिलं, तुमची गाडी वडवणीत शिरल्यापासून वडवणीतून बाहेर निघायला तुम्हाला एक एक घंटा लागायचा. लोक ते म्हणजे उठायचा प्रयत्न केला, तुम्ही एक उठलं की दुसरे यायचे, असे लोकांची गर्दी तुमच्या भोवती असायची. आणि लोकांचं म्हणजे प्रत्येकाचा आग्रह, साहेब चहा तरी घ्या. आणि सर्वसामान्य लोक म्हणजे केवळ राजकीयच नाही तर एखाद्या खेड्यातून एखादा सर्वसामान्य माणूस जरी आला तर त्याला वाटतं तुम्हाला साहेबांना भेटायचं आहे, हातात हात तरी द्यायचा आहे. हे प्रेम कसं संपादित केलं तुम्ही?
बीड जिल्ह्यामधील जे सर्वसामान्य जी जनता आहे ते अतिशय प्रेमळ आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी ज्यावेळेस तिथे पोलीस स्टेशनला आलो त्यावेळेस सर्वजण पोलीस स्टेशनला आले की सोनवणे साहेबांचं नाव घ्यायचे आणि ती एक मला प्रेरणा मिळाली की सोनवणे साहेब जे आहेत ते काम करत असताना कसे काम करत असतील. मी त्यांना त्याविषयी त्याविषयी विचारलं सुद्धा होतं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की जेवढं आपण लोकांशी जास्त कनेक्ट होऊ तेवढं जास्त आपल्याला प्रेम मिळेल, तेवढे जास्त जास्त आपल्याला त्याच्यातून तक्रारीतून मार्ग काढता येतील. आणि त्यामुळेच कदाचित जे लोक आहेत, जी जनता आहेत सर्वसामान्य, जी मला आजही ओळखतात आणि कुठे जरी भेटलो तर त्या हक्काने आवाज देऊन मला थांबवतात सुद्धा आणि मी सुद्धा थांबतो. आणि हे जे प्रेम आहे त्यांचं ते अगदी दहा वर्षापासून अखंड ते प्रेम करतात. आणि बऱ्याच वेळेस मला त्यांचं नावही आठवत नाही, परंतु चेहरा बघितलेला असतो, परंतु ते आवर्जून त्यांचं जर काही जर अडचण असेल तर ते मला नक्की सांगतात आणि मी सुद्धा त्यांना वेळ देऊन त्यांच्या अडचणीतून काय मार्ग निघू शकतो हे मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
सर, हे गुण काय असे सहजासहजी येत नाही की एखादा अधिकारी झाल्यानंतर पहिल्यांदा तो माणसाचे जे गुण आहे त्याच्या अंगामध्ये राहत नाहीत असं खूप सर्वसामान्य लोकांचं म्हणणं असतं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की पोलीस ठाण्याची आणि कोर्टाची पायरी चढूच नाही. खरं तर पोलीस ठाणं, कोर्ट ही न्याय देणारे ठिकाण आहेत. जे लोकांना कुठं जर अन्याय होत असेल तर कुठेतरी दाद मागण्याचे ठिकाण म्हणजे पोलीस ठाणं आणि न्यायालय. परंतु कोर्टाची पायरी आणि पोलीस ठाण्याची पायरी चढू नाही, ही जी लोकांची मानसिकता तयार झालेली, म्हणजे इथं दहशत आहे, इथं भीती आहे. कधी कधी माणूस गावातून त्रा त्रस्त होऊन पोलीस ठाण्यात येतो, परंतु पोलीस ठाण्यात आल्यानंतर त्याला अजून वेगळं त्रस्त व्हावं लागतं. असेही अनुभव लोकांना सर्वसामान्य येतात. परंतु मला वाटतंय तुम तुम्ही आल्यापासून ते लोक आता विसरून गेले. आता म्हणतात की संतोष साबळे साहेबासारखे अधिकारी आहेत आणि पोलीस ठाण्यात गेलं तर न्याय मिळतो. ही मानसिकता आता लोकांच्या मनात तयार झाली. तुमच्या अंगात हे गुण उग कोणी शाळातून अथवा महाविद्यालयातून आलेले नाही. आम्हाला तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी जाणून घ्यायची की तुमच्या कौटुंबातलं वातावरण, तुमचे आई वडील, तुमच्या शिक्षणाची एकंदरीत वाटचाली कशी राहिली.
तर मी जे आहे एक पोलीस कुटुंबातूनच आलेलो आहे. माझे वडील पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झाले आणि नंतर पी एस आय म्हणून रिटायर झाले. माझं जे प्राथमिक शिक्षण आहे ते वडोद बाजार येथे झालं, जिल्हा परिषद शाळेमध्ये मी शिकलो. त्यानंतर जे आहेत औरंगाबाद येथे, संभाजीनगर येथे बळीराम पाटील हायस्कूलमध्ये, त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण हे एस बी कॉलेजमध्ये घेतलं. आणि घरापासूनच म्हणजे माझे वडील सुद्धा पोलीसमध्येच होते आणि भाऊ सुद्धा पोलीस विभागामध्येच आहे. आणि मी एम पी एस सीची तयारी करत असताना योगायोगाने या क्षेत्रामध्ये आलो, राज्यसेवेची तयारी करत करत असतो, परंतु तिकडे सिलेक्शन न झाल्यामुळे मीही जॉईन केलं. वडिलांनी जे आहे म्हणजे वडिलांची लहानपणापासून असलेली शिस्त आणि त्यानंतर भाऊ सुद्धा त्याच विभागामध्ये असल्यानंतर त्यांनी सुद्धा ते पोलीस स्टेशनमध्ये करत असलेलं काम हे बघून ते नेमके जनता, एखादी व्यक्ती पोलीस स्टेशनला काय येते याची ती जाणीव झाली. आणि त्या जाणीवेतूनच म्हणजे लोकांना पन्नास टक्के न्याय हा पोलीस स्टेशनमध्येच मिळत असतो. एखादी व्यक्ती मंदिरात गेली किंवा मशिदीमध्ये जरी गेली तरी ती फक्त तिथे तक्रार करू शकते, पण तक्रारीचं निवारण हे फक्त पोलीस स्टेशनमध्ये होऊ शकतं. त्याला खऱ्या अर्थाने न्याय पोलीस स्टेशनमध्येच मिळतो आणि जो कागदोपत्री न्याय जो असतो तो न्यायालयीन ती प्रक्रिया आहे. तर हे जर पोलिसांनी जर लक्षात ठेवलं की येणारी व्यक्ती ही त्रस्त आहे, पीडित आहे आणि ती आपल्यापैकीच एक आहे आणि त्या समाजाचा आपण एक घटक आहोत, एक जबाबदार आपण त्याला आहोत आणि आपण त्याचं निरासन करू शकतो, त्याच्या तक्रारीचं, त्याच्या दुःखाचं निरसन करू शकतो. आणि ज्यावेळेस आपण तिच्या तक्रारीचं, त्याच्या दुःखाचं निरसन करतो आणि काही दिवसानंतर तो भेटतो, की हे काम झालं म्हणून, तर तो जो आनंद असतो तो सर्वात मोठा आनंद असतो आणि तोच मिळवण्याचा सर्वांनी जर प्रयत्न केला तर नक्कीच जनता आणि पोलीस यांच्यामधलं अंतर सुद्धा कमी होईल आणि जनतेला सुद्धा जे पीडित लोक आहेत त्यांना सुद्धा न्याय लवकरात लवकर मिळेल.
बघा, खूप खूप चांगल्या पद्धतीचं सरांचं जे आहे, कारण आम्हाला एक लक्षात आलं होतं की सर म्हणजे असे सहजासहजी घडील नाहीत. कुटुंबातील जे काही त्यांच्या घरामध्ये जे काही बंधू आहेत, वडील आहेत, ही पोलीस प्रशासनामध्ये होते आणि लोक आल्यानंतर त्यांच्याकडून कशा पद्धतीनं समस्या सोडून घ्यायची हे साहेबांनी पाहिलं. त्यातून त्यांच्या मनातील माणूस जागा झाला. खरं तर पोलीस अधिकारी हा अगोदर माणूस असतो, नंतर पोलीस अधिकारी असतो, हे साहेबाकडे पाहिलं लक्ष देतं. साहेब, तुमच्याविषयी तरुणांना खूप मोठी म्हणजे तरुणाच्या मनामध्ये खरं एकतर काय आहे, आजची तरुणाई ही कुणाला मानायला तयार नाही. कधी म्हणजे पंतप्रधान, मुख्यमंत्री असतील, आमदार, मंत्र्याला सुद्धा आजची तरुणाई मानायला तयार नाही. म्हणजे एकीकडं कुणालाच मानायला तयार नाही, एकीकडं काही लोकांना तरुणाई आजही चांगलं मानते. आमच्या वडवणी तालुक्यातला मी एक आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं पत्रकारिता करतो. बऱ्याच लोकांच्या तोंडामध्ये चर्चेतून ऐकायला मिळतं की साबळे साहेबासारखा अधिकारी, एक आदर्श अधिकारी, त्यांचा सहवास लाभला, त्यांच्याकडून आम्हाला असं मार्गदर्शन मिळालं, तसं मार्गदर्शन मिळालं, आणि ते ऐकताना खरंच आम्हालाही आनंद होतो. तरुणांसाठी तुम्ही काय त्यांना अजून पुढच्या काळामध्ये कसं राहायला पाहिजे, तरुणांनी त्यांचं प्रगती कशी साध्य केली पाहिजे, एक अधिकारी आणि एक अनुभवी व्यक्ती, एक नागरिक यांना त्यांनी काय सल्ला द्याल?
मी तरुणांना हेच सांगू इच्छितो की एकतर व्यसनापासून दूर राहायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीराकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं शरीर जर चांगलं असेल तर तुम्ही कुठलंही कार्य हे चांगल्या पद्धतीने करू शकता. त्यामुळे दररोजचा व्यायाम आणि व्यसनापासून दूर राहणं, चांगला आहार, ह्या त्रिसूत्री जर तुम्ही जर जीवनामध्ये जर ठेवल्या तर तुम्ही कुठल्याही तुमच्या एखादी जी अडचण आहे किंवा कोणतीही तुम्हाला येणारी अडथळा असू शकतो जीवनातला, तो तुम्ही पार करू शकता. सर्व आणि सर्व तरुणांनी मोबाईलपेक्षा जर पुस्तकं वाचनाची जर सवय जर ठेवली तर नक्कीच त्याच्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये फरक पडतो. आणि पुस्तक हे जे अशी गोष्ट आहे की जे लेखक आहे त्यांच्या आयुष्याचा सार, तीस तीस वर्षांचा अनुभव त्याच्यामधून आपल्याला मिळत असतो अगदी काही दिवसांमध्ये. त्यामुळे जेवढे जास्त आपण पुस्तकं वाचत जाऊ तेवढ्या जास्त व्यक्तींचं जीवनाचं सार हे आपल्याला आत्मसात करता येऊ शकतं, त्याच्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकता येऊ शकतात. त्यामुळे चांगली पुस्तकं वाचण्याची सवय नक्कीच तरुणांनी आत्मसात केली पाहिजे. अर्थातच ही एका दिवसात लागणार नाही. सुरुवातीला पाच मिनिटं दहा मिनिटं असं जरी वाचन सुरू केलं तरी हळूहळू ती आवड निर्माण होईल आणि याच्यामधून आपला जो देश आहे, देशच मुळे आपला तरुण देश म्हणावा लागेल. आणि जर आपल्या देशाची प्रगती जर करायची असेल, समाजाची प्रगती करायची असेल तर वाचन हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर सर्व तरुणांना मी हेच सांगेल, व्यसनापासून दूर राहावं, आपल्या शरीराची योग्य ती काळजी घ्यावी, आहार योग्य घ्यावा आणि वाचनाची सवय, ही चार जर गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबिल्या तर नक्कीच तुम्हाला कुणीही अपयशापासून दूर ठेवू शकत नाही. शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हाल.
बघा, साबळे साहेबांचं जे मनोगत आहे की तरुणांनी कशा पद्धतीने राहिलं पाहिजे. तरुणाई आज व्यसनाच्या आहारी चालली, शरीराकडे लक्ष नाही आणि वाचन होत नाही, मोबाईलच्या आहारी गेलेली तरुणाई यांनी कुठेतरी भानावर यायला पाहिजे आणि आपली प्रगती साध्यच करायची असेल तर त्यासाठी तरुणांनी वाचनाकडे लक्ष दिलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे असा सल्ला साबळे साहेबांनी दिलेला आहे. इथं आमचे एक सहकारी पत्रकार आहेत, त्यांचा एक प्रश्न आपल्याला इथे घ्यायचा आहे.
कसं स्ट्रगल केलं सहाय्यक पोलीस निरीक्षक ते पोलीस निरीक्षक या कालावधीमध्ये आपण काय काय केलं?
सर्वात प्रथम मी पोलीस उपनिरीक्षक म्हणून गडचिरोली येथे काम केलं आणि गडचिरोली येथे काम करत असताना तो काळ असा होता की नक्षल प्रभाव जास्त वाढलेला होता. आणि दुर्दैवी गोष्ट अशी की ज्या काळामध्ये म्हणजे दोन हजार सात ते दोन हजार दहा या कालावधीमध्ये आम्ही गडचिरोलीमध्ये होतो आणि या काळामध्ये माझे जे सहा सहकारी जे आहेत त्यातील एक धारूरचे सुहास पारेकर म्हणून आणि माझ्याबरोबरच माझ्याच पोस्टवर असलेले शशिकांत मोरे आणि नालकुल हे एका ब्लास्टमध्ये शहीद झाले. तर सु सुहास पारेकर हे माझ्याच पोलीस स्टेशनला कोरेपल्ली येथे चकमकीमध्ये शहीद झाले. तर असे एकंदर सहा सहकारी शहीद झाले होते. त्यामुळे अतिशय दुःख झालं होतं गडचिरोलीमध्ये काम करत असताना. आणि तिथून बाहेर पडत असताना एकच म्हणजे विचार ठेवला की आपण जास्तीत जास्त चांगलं काम कसं करू आणि ते जास्तीत जास्त जनतेची सेवा कशी करू, हीच ती त्या सहा जणांना खरी श्रद्धांजली राहील. म्हणूनच कदाचित अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा ही वेळोवेळी मी त्यांच्याकडनं घेत असतो.
गडचिरोलीत का निवडलं जातं पोलीस प्रशिक्षणासाठी
नाही, तसं नाही. सुरुवातीला प्रशिक्षण झाल्यानंतर ज्यांचं वय कमी असेल अशा लोकांना तिकडे गडचिरोलीमध्ये प्रथम पाठवलं जातं आणि तिथलचा कालावधी संपल्यानंतर नंतर दुसरीकडे बदली होते.
एक शिक्षक ते पोलीस अधिकारी कसं वाटतं?
नक्कीच सुरुवातीच्या काळामध्ये मी एक क्लासेस वगैरे घ्यायचो आणि त्यानंतर म्हणजे तेव्हापासून विद्यार्थ्यांशी चांगला संबंध यायचा मला. तर शिक्षक हा नक्कीच देशाची धुरा सांभाळणारा एक मुख्य घटक आहे, तोच देश घडवत असतो. आणि दुसरं म्हणजे पोलीस जे आहे ते संरक्षण करण्याचं काम करतो. तर सर्वसामान्य जनता जी आहे तिचं संरक्षण करण्याचं काम आणि दुष्टांचं संहार करण्याचं काम हे पोलीस ते करतो. तर चांगला सुजाण नागरिक घडवण्याचं काम हा शिक्षक करत असतो. नक्की
एलसीबीचाही काही कार्यकाल आपण बघितला आणि त्या त्याचा काही अनुभव असेल तर
नक्कीच एलसीबीच्या कार्यकाळामध्ये अतिशय म्हणजे मला चांगले अधिकारी आणि कर्मचारी मिळाले आणि त्यामुळेच कदाचित आपण जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट जी कामगिरी आहे, म्हणजे बऱ्याच वेळेस यापूर्वीचं जर रेकॉर्ड जर बघितलं तर दोन दोन वर्षामध्ये जेवढे डिटेक्शन झाले नाही तेवढे आपण एका वर्षामध्ये कालावधीत केलेत. तर हे नक्कीच जे माझे सहकारी अधिकारी होते आणि कर्मचारी यांच्यामुळे ते शक्य झालेलं आहे. योग्य ते त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि फॉलोअप घेतला, हे एवढंच फक्त माझं मेन त्याच्यामध्ये रोल होता. आणि काम करून घेण्याची कला ही चांगल्या प्रकारे अवगत असल्यामुळे जास्तीत जास्त डिटेक्शन झालेलं आहे.
काय संदेश द्याल बीड जिल्ह्यातील नागरिकांना आजच्या वातावरणात?
नक्कीच बीड जिल्हा हा अतिशय चांगला आहे. मी दुसऱ्या वेळेस या जिल्ह्यामध्ये कामासाठी आलेलो, जवळपास माझी पंचवीस टक्के सर्व्हिस या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तर अतिशय चांगला जिल्हा आहे, परंतु काही घटनांमुळे, विशिष्ट घटनांमुळे त्याला गालबोट लागलं, परंतु त्या गालबोट लागला म्हणून सर्वच बीड जिल्हा हा खराब आहे असं म्हणता येणार नाही. अतिशय प्रेमळ लोक आहेत, जीवाला जीव देणारे लोक आहेत. आणि याचं जे उदाहरण आहे, बीडमध्ये, बीड ग्रामीणमध्ये कुठेही गेलो किंवा वडवणीमध्ये गेलो किंवा ऑल ओव्हर जिल्ह्यामध्ये जरी गेलो तर लोक मला आवर्जून भेटतात. आणि विशेष म्हणजे असं कुणी विशिष्ट जातीचा अधिकारी किंवा असं न पाहता सर्वच समाजातील लोक हे आपला अधिकारी, आपला व्यक्ती, आपला माणूस म्हणून ते पाहतात. त्यामुळे कदाचित ही जी प्रतिमा म्हणतायत की तुम्ही, ही फक्त सोशल मीडियावरची प्रतिमा आहे, वास्तवातली नाहीये. की जी तुम्ही बेस गावामध्ये गेलात तर तसं काही दिसून येणार नाही.
एकंदरीतच आपण आमच्याशी अतिशय चांगल्या प्रकारे वार्तालाप केला. अशोकराव निकटे आपले.
बघा, संतोष साबळे सर शिक्षक ते पोलीस अधिकारी, एलसीबीचे प्रमुख इथपर्यंतची जबाबदारी पार पाडत असताना माणसातील माणूस जपला पाहिजे आणि माणुसकी जपून आपलं अधिकारी कर्तव्य त्यांनी पार पाडलं आणि जिव्हाळ्याची समज तयार केली. त्यांनी अत्यंत महत्वाचा एक मुद्दा सांगितला की बीड जिल्हा अत्यंत सोज्वळ मनाचा आहे आणि कोणत्याही जाती धर्माच्या लोकांना इथं सारखाच न्याय मिळतो, सगळ्यासोबत सारखं वागणूक मिळते. काही गोष्टीमुळं जिल्ह्याचं वातावरण जरी गढूळ झालं असलं तरी ते स्वच्छ होईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. पोलीस प्रशासन खूप चांगलं आहे, चांगलं काम केलंय. दोन वेळा बीड जिल्ह्यामध्ये येऊन मी अनुभव घेतला असं त्यांनी सांगितलं. वडवणीच्या ठाण्यासंदर्भात सांगताना त्यांनी सांगितलं की छबुराव सोनवणे सारख्या अधिकाऱ्यांचा नाव मी इथं ऐकलं आणि त्या माणसासारखंच माझंही नाव पुढच्या काळात घेतलं जावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी काम केलं आणि त्या कामाचं फलित म्हणूनच आज वडवणीतील नागरिक माझं नाव पुढे घेतात. त्यांच्यानंतर साहेबाच्या नंतर एक पुढेही एक अधिकारी होऊन गेले, कांगणे साहेब, त्यांचंही नाव साहेबाच्या पाठीमागे आजही घेतलं जातं. असे अनेक अधिकारी येतील जातील, परंतु त्यांचं नाव हे वडवणीमध्ये कायम राहील. नक्कीच वडवणीच्या या जडणघडणीमध्ये पोलीस अधिकाऱ्याचा वाटा खूप चांगला राहिलेला आहे आणि या वडवणीच्या इतिहासामध्ये संतोष साबळे यांचं नाव पुढच्या काळातही कायम घेतलं जाईल. आज साबळे सर इथं आले, सगळ्यासोबत आलेल्या लोकांना त्यांनी शुभेच्छा दिल्या, आपल्यालाही शुभेच्छा दिल्या. आज रावण रामनवमी आहे. रामनवमीच्या निमित्तानं पूर्ण देशभरात आनंद उत्सव साजरा होत असताना साबळे साहेबांची भेट झाली. साबळे साहेबांना रामनवमीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देऊ. आपल्यासोबत चर्चा केल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करू. News twenty four live Beed आणि एम डी एल न्यूज साठी डोंगरच्या राजासाठी मी अशोक निपटे.